आमचा गाव आहे पाटाळा. त्या गावामध्ये आजवरही हे गावचे लोक जे करणारे होते, गुरुदेव सेवा मंडळ होते, करते आणि आजही ते करते, पण आमची प्रार्थना बंद झाली होती. जेव्हापासून आता मुरकुटे आले आणि सुरू करा म्हटलं, तेव्हापासून आम्ही सुरू करत आहोत.
वारी आली तेव्हापासून.
वारी आली तेव्हापासून, वारीपासूनच. तर आम्हाला असं वाटते का पुन्हा किती या 20 मुलं या लागले आणि आम्ही पाच बाया चार पाच तर येतोच. टाईम झाला का आपला तिथं सुरू आमची राहते. त्यासाठी आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची गावची जे हे आहे आपलं, तर ते आम्हाला एक बसण्यासाठी त्यानं करून द्यावं.
प्रार्थना मंदिरामध्ये.
प्रार्थना मंदिरामध्ये.
फ्लोरिंग.
आणि दोन लाईट देऊन सन्या फक्त बसायची सोय नाही तर आहे मंदिर. तर आमचं पंखा पाहिजे. एवढ्या गोष्टी नाही जर केल्या तरी आम्ही करू, परंतु आम्हाला अशी शक्ती आली गुरुदेवाची का हे बंद नाही करत, हे चालू करत राहावं. आता ते बिचारे नोकरीच्या कामाला गेले त्यांना.
तुमच्या ग्रामपंचायतीचे मेंबर आहेत संदीपजी येते आले, आले का? आले का संदीप भाऊ? हा, संदीप भाऊ आले. तर ते यांची मागणी आली लक्षात, त्यांना काय फ्लोरिंग पाहिजे तिथं. ते पाऊस जे झाला होता पाटाळ्याचा, आता मुरकुटे जे आहे, महापूर जे आला होता की नाही, त्याच्यामध्ये ते थोडं फ्लोरिंग त्यांचं निघालेलं आहे आणि त्यांना लाईट पाहिजे तिथं. तर ते तुम्ही आता ग्रामपंचायत मेंबर झालं का?
बोललो त्यांच्याशी. हा, बोललो, मागेच बोललो त्यांच्याशी. करून
साधारणतः एक किती दिवसापर्यंत होऊ शकते आपलं?
आणि कालच्याच मीटिंग मध्ये तो मी विषय मांडला आहे.
झाला का?
हो.
क्या बात है.
तिथे लाईट नव्हतं, ते मी लाईटही पण त्यांना लावून दिली आहे दोन लाईट.
बरं, याचं कसं करावं मीटरचं?
मीटर तो ते ग्रामपंचायत.
ठीक आहे, हो, धन्यवाद, धन्यवाद. हो.
आम्हाला प्रार्थना करायची आहे, प्रार्थना झाली पाहिजे गावामध्ये असं वाटते, परंतु अनेक समस्या आहे. आमच्या समस्या कोणी सोडवणार का? तर निश्चितच या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल तुमच्या स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून. ज्या पद्धतीनं आता ही समस्या त्याच ठिकाणी त्यांच्या ग्रामपंचायतीचे सदस्य हजर होते आणि ती समस्या सोडवल्या गेली. ज्या समस्या सोडवल्या जाणार नाही स्थानिक प्रशासनाकडून, त्या ठिकाणी आपण स्वतः जाऊन श्रमदान करूया आणि ते प्रार्थना मंदिर व्यवस्थित करूया. अशा कुठल्याही समस्या असल्या तर तुम्ही आमच्यापर्यंत कळवा, आपण निश्चितच त्यामधून मार्ग काढूया. धन्यवाद. जय हिंद.